नमस्कार, vitthal more. बघा आमची बांधणी चालू आहे. दादा काय यंगा बांधताय?
काय यांगा
मानतोय आम्ही.
दाखवा जरा कशा बांधतात त्या.
असं घ्यायचं, असं बांधा, असं बोला काहीतरी.
हा
बोल का नाही का तुम्ही?
बोलायला लागतं.
नाही मग बोलल्याशिवाय काय, तुम्ही खावताय ना. हा बघा इकडं आमची वहिनी जुळतायत.
असं बोला ना. अहो ते
वहिनी नमस्कार,
हा नमस्कार.
बरं आहे ना?
हो, आम्ही शेती क- करतो ना.
मग का हा हा
सगळ्या डुकरांनी काय ठेवत नाही, डुकरांनी सगळा भात पडून गे- गेलाय शेतामध्ये, काहीच नाही. आणि यावर्षी पावसाने तर खूपच नुकसान केले.
मग तुम्ही राखण करत नाही हो काय रात्री?
राखण करायला का इथं सगळं जंगलात आमचं शेती ना, त्यामुळे राखण कुठे करायला यायचं.
हा अच्छा अच्छा
पण क- बंदोबस्त करतो आम्ही, तरी पण त्यातून येतातच.
अच्छा, मग आज भात जुळणे आहे वाटतं.
हो, आज भात जुळणी आहे.
हा
अरे नाव सांग ना.
हे बघा बघा, हे हेर इंडियावाले आहेत, टोपीवाले हेर
सीताबाई मोरे.
हा
इंडियावाले आहेत.
बघा हे आमचे आमचे शेतकरी बघा एअर इंडियामध्ये कामाला होते, तिकडनं रिटायर होऊन इथं शेती करतात, भात शेती.
शेती हे बघा, हात करते म्हणा, टोपी बी घातले बघा.
हा
होय, होय.
हा
हात करा वर.
काय करशील? काढला काढला बटू.
सगळ्यात एक होऊन द्या.
उभ्या राहा ग, उभ्या राहा ग, उभ्या राहा.
दादा काय चाललंय?
काय नाही, हे बघा भात बांधते भार यंगा. इकडे उंदरां खाकं सोडून टाकले सगळी, सगळी संसाराची वाट लावून टाकले उंदीर मामान पण डुकरा माकड.
दादा काय म्हणताय, काय आज भात कापणी आहे तुमची?
हा बोला. अहो आमची भात कापणी आहे, पण लय डुकरांनी सत्यानाश केलाय आणि मोसम कापायचा निघून गेलाय.
हा अच्छा
तरी पावसामुळे तर मोठी अडचण आहे आमची.
बघा आता झोडाचा टाइम झालाय लोकांचा आणि दोन महिने होऊन गेले, शेतीची नुकसानी झाली पूर्ण.
हो, थोडा टाइम झाला, दोन महिने होऊन गेलेत. शेतीमध्ये खूप नुकसान झालं. का शेतीमध्ये काही नाही, पेंडा म्हणून जमवतोय गुरांसाठी.
बापरे, अवघड झालाय प्रश्न शेत शेतकऱ्यांसाठी
हो, अवघड झाले, खूप अवघड झाले.
दाखवा असं, ह्याच्यात काय दाणा नाही, काय नाही, झ- भात राहिले
अवघड झालाय.
हे बघा, ह्याच्यामध्ये काहीच नाही बघा.
हा
हे कापतोय आम्ही, हे बघा, ह्याच्यामध्ये काहीच नाही जाणार.
जाणार काही नाही, काय करायचं शेतकऱ्यांनी,
शेतकऱ्यांना काय करायचं?
अवघड झालाय प्रश्न आता.
हो बघा, आमच्यासाठी काहीतरी करा, शासनाला पाठवा हे.
पाठवू पाठवू पाठव.
हा
काय खायचं, मुलांचं शिक्षण कुठून करायचं?
मग हे आपले आपले ग्रामपंचायतीवाले येऊन गेलेत नाही ना?
ग्रामपंचायतवाले कृषीवाले एकदा येऊन गेले, दिले आम्ही, आता बघू काय होतंय ते.
हा अच्छा ठीक आहे, पाठवतो आपण त्यांना व्हिडिओ पाठवू आपण.
हो पाठवा पाठवा.
हो मग हे आमचे अनिल दादा आहेत. अनिल दादा काय करताय?
मोदीला पाठवा.
मग एकच रस्ता आहे,
हो, एकच ठेवतो मग आता काय इथं गुर्रा ठेवशील का? बारकी बारकी दोन केली असती पण त्यांच्या गुरांचं लफडं आहे ना.
भात कसं काय आहे, बऱ्यापैकी आहे नाही खरं?
नाही वय आता काय नाही खरं.
हा
आपलं म्हणतात हो, आपलं आता या लोक आपली करतो म्हणून करायचं.
हा हां, हे आमच्या अनिल दादा आहेत, हलदुले गाव. मंडळी बरीच जमा केली आहेत. कुठले आधी मंडळी बरीच जमा केले.
खालून आले तर
हा, नांगरवाडी. बस आता हे लास आहे ना तुमचा? अजून आहे का? एवढंच आहे ना?
एवढं एवढं.
नुसता पायावर रचलाय.
एवढं मोठं जवळ मला वाटतं हे अ, दोन अडीच खंडीचं उडू वाटतंय.
दोन अडीच खंडी उडे, पण खंडी पण व्हायला मुश्किल आहे. काय शेतकरी करणार आम्ही?
बघा किती रान आहे बघा, केवढं रान आहे.
भरपूर आहे, करणार काय?
मग बापरे, अवघड झालंय सर्व.
अवघड झालं. नुसता पाया नुसता रचून ठेवलंय फक्त.
बघा काय करायचं शेतकऱ्यांनी.
शेतकरी काय करणार? दुसरा जर असेल त्याच्यात पण काय नाही.
मग असं उडू वाटतंय की दोन अडीच तीन घंटे भात हा.
दोन आठ बघा ना आता काय करायचं.
आणि एवढं आता झाडायला पाहिजे.
एवढं झाडा पाहिजे, एवढ्या वेळात चार पाच हजार रुपये पाहिजे.
हो.
खर्च आहे.
खर्च आहे.